नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व पदासाठी उपयुक्त परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की TCSने विचारलेले आहेत. हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. तर जास्त वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजचा व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. पहिला प्रश्न पाहूयात काय आहे तर, महाराष्ट्राच्या उत्तरेला खालीलपैकी कोणते राज्य आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर आपल्याला त्यामध्ये शोधायचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं. तर काय योग्य उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो? ह्या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तरेला कोणतं राज्य आहे महाराष्ट्राच्या? तर मध्य प्रदेश. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोठे झाला? कृष्णा नदीचा उगम तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले भीमाशंकर, पालघर, महाबळेश्वर, ठाणे. योग्य उत्तर काय असेल? तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर या ठिकाणी झालेला आहे आणि महाबळेश्वर या ठिकाणाहून कोणकोणत्या नद्याचा उगम होतो हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खांदेरी व उंदेरी ही खालीलपैकी काय आहेत? खांदेरी आणि उंदेरी हे जे नाव आहे तर हे खालीलपैकी काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? बंदर दिलेलं आहे, त्यानंतर सागरी किल्ले दिलेले आहे, त्यानंतर बेट दिलेले आहे आणि खाड्या दिलेले आहे. तर खांदेरी आणि उंदेरी काय आहे? तर हे आहे, याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 3, हे बेटे आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? IMP प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर सहभागी झाले नसाल तर नक्की सहभागी होऊन जा. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. बघा काय विचारलं तुम्हाला, पालघर जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली? पर्यायामध्ये काय दिले आहे? 14 ऑगस्ट 2015, 1 ऑगस्ट 2014, 10 जुलै 2013 आणि 31 मार्च 2014. योग्य उत्तर काय आहे? पालघर जिल्ह्याची निर्मिती 1 ऑगस्ट 2014. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोकणाचे हवामान खालीलपैकी कसे असते? आता कोकणाचं हवामान सर्वांना माहीत असायला पाहिजे, कसं असेल? दमट, थंड, सम, उष्ण. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3. कोकणाचं हवामान कसं आहे? तर सम हवामान आहे कोकणाचं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
वाशिम हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून वेगळा करण्यात आला? काय प्रश्न आहे? वाशिम हा जिल्हा कोणत्या जिल्ह्यातून वेगळा करण्यात आलेला आहे? हिंगोली, अकोला, यवतमाळ, नांदेड असे पर्याय तुमच्या समोर दिलेली आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. तर कोणत्या जिल्ह्यातून वाशिम जिल्हा निवडलेला आहे? तर अकोला जिल्ह्यातून हा वाशिम जिल्हा वेगळा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क जी संघटना आहे या सार्क संघटनेचं मुख्यालय कुठे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेलं आहे न्यूयॉर्क, लंडन, पॅरिस, काठमांडू. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, काठमांडू या ठिकाणी काय आहे? सार्क या संघटनेचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संत गाडगेबाबा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, अकोला आहे, त्यानंतर अमरावती, नागपूर आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय येईल? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर काय करा तुम्ही कमेंटमध्ये द्या. चार पर्याय तुमच्या समोर आहे, प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे आणि याचं योग्य उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न आपण बघूया. बुलंद दरवाजा खालीलपैकी कोठे आहे? IMP प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षामध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. बुलंद दरवाजा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? कोलकाता, चित्तोड, फतेपूर सिक्री, सारनाथ. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3. बुलंद दरवाजा कुठे आहे? तर फतेपूर सिक्री या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडचा जिल्हा कोणता आहे? अतिपूर्वेकडील जिल्हा विचारले तुम्हाला महाराष्ट्राचा. बघा नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली. अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गडचिरोली हा काय आहे? महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गीर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? गीर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्यायामध्ये पहा काय आहे? हत्ती, गेंडा, वाघ, सिंह. कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सिंहासाठी गीर हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचे. बघा 720, 800, 700, 750. काय असेल योग्य उत्तर? महाराष्ट्राची पूर्व आणि पश्चिम लांबी किती आहे? तर 800 किलोमीटर एवढी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगाचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा जिल्ह्याचे नाव तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचे. बघा काय आहे? नाशिक, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे परळी वैजनाथ? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, बीड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
महाराष्ट्रातील हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरतं? महाराष्ट्रामध्ये दोन अधिवेशनं होते, त्यापैकी तुम्हाला काय विचारलेलं आहे? हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. मुंबई, नागपूर, पुणे, कोल्हापूर असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी होतं? तर नागपूर या ठिकाणी होतो. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. राजस्थान, काश्मीर, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असे पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. काय योग्य उत्तर असेल? खजुराहो लेणी कुठं आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये? पहिल्यांदा परळी वैजनाथ तुम्हाला विचारलं होतं, आता औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम कोणत्या जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ? तर हिंगोली या जिल्ह्यामध्ये येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. नागपूर व अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखले जातात? नागपूर आणि अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखले जाते? मराठवाडा, खानदेश, विदर्भ किंवा वऱ्हाड, मावळ. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. नागपूर व अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखले जातात? तर विदर्भ किंवा वऱ्हाड या नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाबळेश्वर येथे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा कोणत्या जिल्ह्यामध्ये येईल? पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल, सातारा या जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. काय पर्याय देईल तुम्हाला? 90%, 70%, 60%, 50%. योग्य काय उत्तर आहे? तर 90% भाग हा काय दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे? महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे? सातपुडा, निलगिरी, अरवली किंवा यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, सातपुडा हा महाराष्ट्राच्या उत्तरेस असलेला पर्वत आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई नाशिक रेल्वे मार्गे खालीलपैकी कोणत्या घाटातून जातो? मुंबई नाशिक रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? बोरघाट, थळघाट, कुंभार्ली घाट, आंबोली घाट. काय योग्य उत्तर असेल? पर्याय नंबर 2, मुंबई नाशिक रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातो? तर तळघाटामधून जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 2, 3, 5, 6 असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. किती ज्योतिर्लिंग आहे? पर्याय नंबर 3, 5 ज्योतिर्लिंग आहे महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया.
सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळत नाही? सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळत नाही? बघा, वारली, ठक्कर, गोंड यापैकी नाही. कोणती आदिवासी जमात आढळत नाही? तर गोंड ही जी आदिवासी जमात आहे ही काय सह्याद्री पर्वत क्षेत्रामध्ये आढळत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? चिखलदरा हे जे थंड हवेचं ठिकाण आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ठाणे, अमरावती, अकोला, नागपूर. काय असेल योग्य उत्तर? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 अमरावती. चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर अमरावती जिल्ह्यामध्ये येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. बघा प्रश्न काय आहे, पंढरपूर या शहरामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? खाली तुम्हाला चार नदीची नावं दिलेली आणि पंढरपूर या शहरामधून वाहणारी नदी कोणती आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा, नीरा, मांजरा, भीमा, पूर्णा. कोणती नदी वाहते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3 भीमा नदी वाहते. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा पेपर. तर आजच्या पेपरमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.